या यात्रेच्या निमित्तानं आणि करमाळा तालुक्यामध्ये होणाऱ्या विकास कामाच्या भूमिपूजन समारंभाच्या निमित्तानं ज्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी दोनशे एकाहत्तर कोटीच्या एकाहत्तर किलोमीटर दोन जिल्ह्याला जोडणाऱ्या रस्त्याचं भूमिपूजन केलं, त्याचबरोबर उजनी सारख्या धरणावरती दोनशे ब्याऐंशी कोटीचा पर्यटन विकास आराखडा, या दोन्ही भूमिपूजन कार्यक्रमाच्या साठी उपस्थित असलेले आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, या कार्यक्रमाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, महिलांच्या अध्यक्षा रुपालीताई साकणकर, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आमदार बबनदादा, या निमित्तानं उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे जिल्ह्याचे पदाधिकारी, माढा करमाळा विधानसभेचे सन्माननीय सर्व व्यासपीठावरती वेळेअभावी मी नामोल्लेख या ठिकाणी करत नाही. या निमित्तानं उपस्थित असलेले तालुक्यातून आलेल्या लाडक्या बहीण, माता भगिनी आणि गावगावून आलेले सन्माननीय सर्व सहकारी पत्रकार बंधू, प्रथमतः आपल्या सगळ्याच्या वतीनं आदरणीय दादांचं, तटकरे साहेबांचं, रुपालीताईंचं आणि बबनदादांचं सगळ्याच्या वतीनं प्रथमतः मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज तुम्ही सगळ्या मंडळींनी या तालुक्याच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये वेळ देऊन आज आमच्यावरती आशीर्वाद देण्याची भूमिका घेतली त्याबद्दल आपल्या सगळ्याच्या वतीनं या सगळ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय दादा, पहिल्यांदाच मी विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून आलो आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये नव्हती अशा प्रकारची पंचवार्षिक आम्हाला बघायला मिळाली. एकतर सरकार निवडून आलं, सरकार शपथविधी व्हायला तीन चार महिन्याचा कालावधी गेला आणि कसं तरी दोन तीन महिन्यानंतर सरकार स्थापन झालं आणि आमचं दुर्दैव असं जगावरती संकट आलं आणि कोविड सारखं संकट आलं. म्हणजे साधारणतः एका पंचवार्षिक मधले साठ महिने जर आपण बघितले तर त्या साठ महिन्यातले पहिले तीन महिने सरकार स्थापन नव्हतं. कोविड सारखं संकट आलं, दोन वर्ष पूर्ण जगावरती संकट होतं, त्यात जवळजवळ चोवीस महिने गेले, म्हणजे सत्तावीस महिने तर ह्यातच गेले. कसा तरी सरकारचा सूर लागला, एक बजेट होतंय का नाही अशी परिस्थिती होती तोपर्यंत सरकार पडलं. नऊ महिने पुन्हा सरकारमधनं आम्ही बाहेर, म्हणजे जवळजवळ सत्तावीस आणि नऊ सदोतीस महिने ह्या सगळ्या गोंधळामध्ये त्या ठिकाणी गेले आणि कामकाज करायला तालुक्याच्या विकासाला साधारणतः बावीस ते तेवीस महिन्याचा कालखंड या ठिकाणी मला मिळाला. त्यामध्ये पुन्हा लोकसभेची आचारसंहिता आहे, विधानसभेची आचारसंहिता आहे, त्याचे चार पाच महिने दोन्ही विधान निवडणुकाचे. म्हणजे अशा परिस्थितीत वीस बावीस महिन्यात या तालुक्यातले अनेक प्रश्न होते दादा. परंतु आदरणीय दादा, मी अपक्ष असताना सुद्धा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला आणि कधीही मला परकेपणाची जाणीव त्या ठिकाणी होऊ दिली नाही आणि जे तालुक्याच्या विकासासाठी जे जे मागितलं ते ते देण्याची भूमिका आदरणीय दादांनी त्या ठिकाणी घेतली. त्यामध्ये मग डिकसळसारखा पूल असेल, गेली वीस वर्ष सातत्याने या पुलाची मागणी होत होती. पहिल्यांदा कोविडच्या परिस्थितीत सुद्धा दादांनी मान्य केलं की मी त्याला पंचावन्न कोटी रुपये देतो. दुसरं महत्त्वाचं, कोविडच्या परिस्थितीमध्ये वैद्यकीय सुविधा तालुक्यामध्ये नव्हत्या. मी दादांना सांगितलं की मला कसल्याही हल्लीमध्ये शंभर बेडचा दादा हॉस्पिटल पाहिजे. दादांनी टोपे साहेबाला सांगितलं की ते संजयचं हॉस्पिटल त्याच्यामध्ये वीस I C यूचे बेड आणि अशा पद्धतीनं त्याला पटकन पैसे दिले पाहिजे. आज तुमच्या आशीर्वादानं अतिशय सुसज्ज अशा प्रकारची इमारत त्या ठिकाणी शंभर कोटीच्या आपल्याकडे करमाळा शहरामध्ये पाहायला मिळते.
दादा, ह्या सगळ्या परिस्थितीत सुद्धा स्टेटचे बजेटचे पैसे असतील, रस्त्यासाठी जवळजवळ तीनशे साडेतीनशे कोटी तुम्ही करमाळा तालुक्यामध्ये या ठिकाणी देऊन मला सहकार्य करायची भूमिका घेतली. सगळ्यात महत्त्वाचा माझा जातेगाव टेंभुर्णी रस्ता होता दादा, त्याच्यावरती लायबिलिटी होत्या, जुन्या कॉन्ट्रॅक्टरची कोर्ट केस चालू होती. आपण ठामपणे भूमिका घेतली की ज्या लायबिलिटी कोर्टातनं बसतील ते राज्य शासन भरायला तयार आहे आणि तो रस्ता एन एच आयकडं हँडओव्हर करण्यासाठी जी आपण भूमिका त्या ठिकाणी घेतली. त्यानंतर आपण गडकरी साहेबांना सांगितलं की बाबा हा हँडओव्हर करतोय त्याला लगेचच्या लगेच तुम्ही बजेटमध्ये घ्या. त्याच्याप्रमाणे नॅशनल हायवेकडे तो बजेटमध्ये आला. जवळजवळ बाराशे साडेबाराशे कोटीचा रस्ता या ठिकाणी तुमच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी होतोय. आज या ठिकाणी एकाहत्तर किलोमीटरचा पावणे तीनशे कोटीचा हा हॅममधला रस्ता राशीनपासून ते वेणेगावपर्यंत आपण त्या ठिकाणी नेऊन जोडतोय. म्हणजे दोन जिल्ह्याच्या सरहद्दीपासून दोन जिल्ह्याला जोडणारा रस्ता या ठिकाणी दिला. सगळ्या आमदारांना माझ्या माहितीप्रमाणे तीस किलोमीटरच्या पुढं कोणाला सुद्धा नाही, पण मी एकाहत्तर किलोमीटर आपण मला रस्ता दिला. या ठिकाणी करमाळा शहरामध्ये नगरपालिकेला आमच्या बिल्डिंग नव्हती. नगरपालिकेमध्ये टाउन हॉलची मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची मागणी होती की कुठलंच सांस्कृतिक भवन इथं आतापर्यंत नाही आहे, एक झालंय ते जुनं झालंय त्याला वापरात नाही आहे. दादांना सांगितलं, दादांनी दहा कोटी रुपये दिले, पाच कोटी रुपये दिले नगरपालिका बिल्डिंगसाठी, साडेचार कोटी दिले टाउन हॉलसाठी आणि पन्नास लाख रुपये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी दिले. तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामधनं या तालुक्यामध्ये दोन वेळेस आदितीताई तटकरे पहिल्या वेळेस होत्या, पाच कोटी रुपये आदितीताईंनी त्या ठिकाणी दिले. देवीच्या मा मंदिरासाठी आपण त्या ठिकाणी जवळजवळ साडेतीन कोटी रुपये घालवले. पोपळस सारख्या ठिकाणी, चिखलठाणसारख्या ठिकाणी आमच्याकडे संगोबाचा देवस्थान आहे, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आतापर्यंत सुविधा उपलब्ध नव्हती. नव्वद लाख रुपये आपण तिथं दहाव्याची विधी त्या ठिकाणी होतात, आदरणीय दादाच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी दिले. ह्या वर्षी पाच कोटी रुपये आपण पुन्हा त्या ठिकाणी देतोय. म्हणजे अशा पद्धतीनं पंचवीस पंधरामध्ये आपण दादा जवळजवळ या तालुक्यात पंधरा कोटी रुपये दिले. अशा विविध क्षेत्रामध्ये अल्पसंख्याकांसाठी पैसे दिले, मुस्लिम समाजाच्या वेगवेगळ्या कब्रस्तानसाठी दिले, दलित वस्तीमध्ये पैसे दिले. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दादा या तालुक्याची विकास करण्याच्या दृष्टीनं आपण फार मोठी सहकार्याची भूमिका घेतली. सगळ्यात महत्त्वाचा विषय तालुक्याचा कुकडी उपसा, कुकडी उजनी उपसा सिंचन योजना. दादा या तालुक्यामध्ये कुकडीसारखं पाणी नुसतं रेकॉर्डवरती आम्हाला दाखवलं जात आहे.
तेवीस चोवीस हजार हेक्टर क्षेत्र आमचं या तालुक्याचं कुकडीवरती आहे. तुम्हाला ह्या सगळा वेळोवेळी आपण मिटिंगा घेतल्यात, तुम्हाला ह्या सगळा विषय माहीत आहे की चौदा दिवसाच्या पुढं कुकडीचं पाणी आम्हाला मिळत नाही. म्हणून आम्ही जयंत पाटील असतानाच आपण सूचना दिल्या, त्याच्यामध्ये आपणही दादा मिटिंग घेतलेली होती कुकडीच्या पाण्यासाठी, म्हणून आपण मिटिंग घेतली आणि कुकडीच्या आहे या प्रकल्पामधनं चौ चोवीस हजार हेक्टरला आपल्याला पाणी मिळू शकत नाही, म्हणून आपण नव्यानं दुसरा काय मार्ग सापडतोय का हे आम्हाला सुचवायला लावलं. आम्ही त्याच्यामध्ये वेगळा मार्ग काढला. आमचं कुकडीचं पाणी तुम्ही उजनीत द्या, दोघांचं कॅशमेंट एक आहे आणि उजनीतून आम्हाला दोन ठिकाणी पाणी उचलायला परवानगी द्या, पाणी कुकडीचंच आहे आमचं. आणि दोन ठिकाणी आपण एक ठिकाणी केतूरवरून आणि एक ठिकाणी वासिंदावरून तेच पाणी उचलतोय आणि कुकडीच्या सगळ्या जेवढा इन्फ्रास्ट्रक्चरवरती आपल्याकडे खर्च झाला आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून आमचं आमचा हक्काचं चोवीस हजार हेक्टरचं पाणी आहे. आणि त्यासाठी मध्यंतरी आपण त्याच्या सर्वेच्या या ठिकाणी आदेश दिलेत, सर्वेचं टेंडर निघायचं बाकी आहे, त्याच्यामध्ये काही क्युरी आहेत, शासनाकडनं पुन्हा क्युरी काढून खाली पत्र आलेलं आहे. त्याही बाबतीत आपण भविष्यकाळामध्ये सहकार्याची भूमिका ठेवाल ही या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. दुसरा महत्त्वाचा विषय दहेगावची आमची योजना दादा, आपण एकाच वेळेला आमच्या दहेगाव पूर्ण व्हायला एकशे सोळा कोटीची गरज होती आणि दादा आपल्याला मनेपर्यंत आपण एकशे सोळा कोटी रुपये मला दहेगाव योजनेसाठी दिलं आणि एकाच वेळेस सगळ्या दहेगावचं टेंडर काढलं. आता दहेगाव आपण बंद नलिकेतनं करतोय, बंद नलिकेतनं राहिलेलं पाणी शिल्लक राहिलेलं आपण काय गावाचा समावेश त्या ठिकाणी करतोय. वडशिवण्याचं तलाव असेल, रोपळे असेल, झरे असेल, देवळाली असेल आणि परिसरातली अनेक गावं आपण त्या ठिकाणी त्याचे सर्वे करण्यासाठी म्हणून आपल्याला पत्र दिले, तशा प्रकारचे आदेश जलसंपदा मंत्र्यांनी दिले, तुम्ही दिलेले आहेत. भविष्यकाळात त्याचाही समावेश आम्हाला या सगळ्या गावाचा त्या योजनेमध्ये करून द्यावा. आणि या निमित्तानं बोलत असताना कुर्डवाडीमध्ये दादा आपण मला कुर्डवाडीमध्ये कुर्डवाडी शहरातल्या गटरीसाठी पस्तीस कोटी रुपये कुर्डवाडीमध्ये दिले. तिथं कोविडच्या कालावधीमध्ये ट्रामा सेंटर मी मागितलं, ते ट्रामा सेंटर जवळजवळ छत्तीस कोटीचं ट्रामा सेंटर दिलं, त्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे. कुर्डवाडी शहरामध्ये पुन्हा गटारी घेतल्या, त्यानंतर आम्ही दुसरा डी पी आर तयार केला कॉन्क्रीट रस्त्याचा, त्याही बाबतीमध्ये एकोणसत्तर कोटी रुपये आपण दिलं. ही सगळी कामं दादा कुर्डवाडी शहरामध्ये पूर्ण आहेत. आता मध्यंतरी तुम्ही मला सांगितलं की दा तुला पंचवीस कोटी रुपये मी नगरोत्थानमधल्या शहरी भागात देतो. दादाला म्हणलं मला कुर्डवाडीत कामच सांगायला राहिलेलं नाही, मला द्यायचे असले तर पंचवीस पंधरातले द्या. म्हणून त्या दिवशी दादांनी पाच कोटी रुपये मला त्या पंचवीस पंधरातले त्या ठिकाणी दिले आणि अनेक गावाला छोट्या छोट्या कामासाठी आपण ते वापरतोय. आणि अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी मी आपल्याला विनंती केली आज आमच्याकडे बऱ्याच दिवसाची मागणी होती सिनियर डिव्हिजन कोर्टाचं त्या ठिकाणी व्हावं, कारण आम्हाला बार्शीला जावं लागत होतं. दादा, एक वर्ष दीड वर्ष मागं लागून आपल्या सहकार्यातून सिनियर डिव्हिजन या ठिकाणी झालं कोर्टाचं, जी बरेच दिवसाची मागणी होती, लोकांना त्या ठिकाणी हेलपाटे घालावे लागत होते. म्हणजे अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी आम्ही या तालुक्याच्या विकासासाठी मागणी केली, आपल्याला विनंती केली, त्या त्या ठिकाणी सढळ हातानं दादा आपण त्या ठिकाणी विकासासाठी मदत केली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद मानतो. दादा, लाडकी बहीण योजनेत सुद्धा या तालुक्यामध्ये एकूण अर्ज बासष्ट हजार तीनशे चव्वेचाळीस दाखल आहेत, त्याच्यापैकी जवळजवळ साठ हजार आठशे सदुसष्ट महिला ब-, भगिनींना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतोय. मी अनेक ठिकाणी चर्चा करत असताना सांगतेत, मला माता भगिनी सांगतेत की दीड हजार रुपयामध्ये आता नवीन कंपन्या येतात, स्कूटीचा सुद्धा महिन्याला हप्ता दीड हजारात भागवून स्कूटी सुद्धा द्यायला चालू केली. म्हणजे काही महिला भगिनींची इच्छा होती मोबाईल घ्यायचा चांगला, ई एम आय सुरू झाली, कंपन्या आल्या आणि त्याच्या माध्यमातून आता दीड हजार रुपयाच्या ह्याच्यावरती जे महिला भगिनींनी आर्थिक चणचण होती, परंतु आपली इच्छा पूर्ण करता येत नव्हती, या माध्यमातून ती इच्छा पूर्ण व्हायला लागली. दादा, दुष्काळाच्या बाबतीत सुद्धा बॅकवॉटरवरती चाळीस गाव आहेत माझी, तरी सुद्धा दुष्काळाच्या बाबतीत दुष्काळ निधी तीनशे चाळीस कोटीच्या आसपास सगळ्या या तालुक्याला आपल्या माध्यमातून मिळाला. वेगवेगळ्या योजने योजनेच्या माध्यमातून तीनशे चाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळाले. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सहकार्य केलं. आम्ही सगळ्याच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक दादांचं आभार व्यक्त करतो. आपण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करून मी माझं स्वागतपर प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो.